हॅलो फ्रेंड्स, तर मी संगीता स्वागत करते तुमचं एका नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तर इथं हा ब्रॉकेटचा तुम्हाला ब्लाऊजचा पीस दिसत आहे. खालच्या साईडला बघा सिक्वेन्स दिलेले आहेत आणि ही साडी जी आहे ना ती सात हजाराची साडी आहे. तर ह्याचा डिझाईनचा जो व्हिडिओ आहे तो चॅनलवरती अपलोड झालेला आहे. आणि मी एवढी शिलाई का घेतली, तर इथे ना आपण बाहीसुद्धा डिझायनर बनवलेली होती, तर त्याच्यासाठी आपण बघणार आहोत की कटिंग कसं करायचं आहे. अगदी कमीत कमी वेळेत नवीन शिकत असाल तरी तुम्हाला ही बाही जमणार आहे. रुंदीला घ्यायचं आहे आपल्याला इकडे साडे अकरा इंच. त्याच्यानंतर मी हाईट घेतलेली आहे, आपल्याला तयार हाईट ठेवायची आहे अकरा इंचाची, तर त्याच्यामध्ये एक इंच मिळवला, बारा इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बघायचं आहे आणि त्या पद्धतीने बाही जी आहे ती कट करायची आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला तीन इंचाने कॅप हाईट घेतलेली आहे, दोन इंच घेतलेला आहे पुढे शिलाई मार्जिनसाठी आणि रेग्युलर जशी आपण बाहीला आकार देतो त्याच पद्धतीने इकडे आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला अशा पद्धतीने मोंढा करून घेतला आणि दोन इंचाने वरती अप करून घ्यायचा आहे, थोडंसं शेप दिलेला आहे पफ स्लीव्सचा. त्याच्यानंतर इथे सात इंच दंड घेत आणि दोन इंच शिलाई मार्जिन आणि अशी लाईन अशी आखून घ्यायची आहे. चार पदरी घडी आहे, बंद बाजू आपल्या साईडला घ्यायची, सुटे पदर जे आहेत ते दुसऱ्या साईडला घ्यायचे आहेत. कटिंग करून घेतली, याची सेंटर पॉईंटसुद्धा नॉच देऊन घेतलेला आहे पफवरती. त्याच्यानंतर दंडघेरसुद्धा कट करून घेतलेला आहे. तर अस्तरची संपूर्ण कटिंग झालेली आहे. तर हेच अस्तर आपण आता मेन पीसवरती ठेवायचं आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर पुढचा जो बाहीचा मोंढा आहे तो पण कट करून घेतला. आत्ता आपला हा ब्रॉकेटचा उरलेला कपडा होता, तर त्याच्यामध्ये आपल्याला ही बाही बसवायची होती आणि ह्याचं कटिंग मी कसं केलेलं आहे म्हणजे कसं बसवलेलं आहे त्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तर तो पण तुम्ही बघायचा आहे की असं हेवी साईज असेल तर कटिंग तुम्ही कसं करणार आहात, कपडा कसा वाचवणार आहात. तर इथे बघा ह्याच्यावरती आपण हा ठेवलेला आहे आणि अर्धा ते पाऊण इंच मार्जिन ठेवून वरच्या साईडला कट करून घ्यायचा आहे. तर बघा हिने ना साडी पिको फॉल करून ठेवलेली ती ऑलरेडी, त्याच्यामुळे मग मी काय केलं, हा जो खालच्या साईडला मोरपिसी कलरचा कपडा दिसतोय त्या कलरमध्ये साडी आहे, तर मी हा कपडा मार्केटमधून आणला होता, मला बरोबर परफेक्ट मॅच भेटलेला होता, त्याचं डिझाईन आपण बनवलेलं आहे. आता इकडे रुंदीला घ्यायचं आहे तीन इंच, व्यवस्थित बघा तीन इंच रुंदीला घेतलं. त्याच्यानंतर उंचीला पफ पकडून इकडे मी घेतलेलं आहे सात इंचाचं, असं व्यवस्थित अशी तिरपी लाईन मारून घ्यायची आहे. सात इंच घेतलेला आहे मी.
आणि हे कट करून घ्यायचं आहे. बघा जसं मी कट केलं आहे तसंच कट करा आणि हा पार्ट जो आहे तो तसाच ठेवून द्यायचा आहे आपल्याला, तो नंतर लागणार आहे. आता हे झाल्यानंतर आपण परत एकदा मेन कपडा घेतला, एक बाही जी आहे ती घेतलेली आहे आणि खालच्या साईडला सुरुवात करत आहोत. इकडे मी खालची साईड जास्त कट केलेली नाही आहे, कारण का आपल्याला डिझाईन जी आहे ती कट टू कट बनवायची होती आणि हा खालचा थोडासा कपडा जो आहे तो पण आपल्याला आला पाहिजे, जेणेकरून आपण जे कॉन्ट्रास्ट केलेला आहे ना मोरपंखी कलरचं ते पण दिसलं पाहिजे. म्हणजे खालच्या साईडला बारीक अशी पायपिंग दिसणार आहे ह्याची. तर सुरुवात करत आहोत आता स्टिचिंगसाठी, कारण काय आहे ना इकडे स्टोन पण आहेत बघा याला, आणि ते स्टोन मी काढण्याचा ट्राय केला, जिथे आपली टीप येणार आहे तिथे पण ते इतके पॅक लावलेले आहेत कारण का ते निघत नव्हते.
साडीच्या प्राईजनुसार स्टोन पण अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये लावलेले आहे, त्याच्यामुळे.
तर मी अगदी थोडं थोडं टीप घेऊन ही टीप मारून घेतलेली आहे बघा. तर खाली तुम्हाला जो ब्ल्यू कलर दिसतो त्याची अगदी बारीक अशी सुंदर पायपिंग येणार आहे ह्याला. तर तुम्ही इथे पाय पाहायचं आहे की मी कशा पद्धतीने इथे स्टोनवरती पण टीप मारत आहे. तुम्ही नवीन जर का शिकत असाल तर अगदी हळूवारपणे किंवा तुम्ही मोटर न यूज करता पायावरतीच ह्याला टीप मारायची आहे स्टोनच्या ठिकाणी. तर वरतून आपण एक फिनिशिंगची टीप देत आहोत बघा. तर ही टीप जी आहे ती तुम्ही पाच नंबरची दिली तरीही चालेल. खालच्या साईडला दिसत आहे पायपिंग अगदी मस्त तयार झालेली आहे, वेगळी पायपिंग न लावताच. तर ही बाही जी आहे ना बिगर कॅनव्हास आपण तयार केलेली आहे तरीसुद्धा अगदी फिनिशिंगमध्ये रेडी होणार आहे आणि ह्याच्यामुळेच आपले शिलाईचं कॉस्ट पण वाढलेली आहे. तर इथं बघा पलटी केलं आहे अस्तर आणि बरोबर सुलट्या बाजूने, म्हणजे मेन जो कपडा आहे तो सुलटा आहे आणि अस्तर जे आहे ते याच्यावरती उलटं केलेलं आहे आणि बरोबर जसं आपण व्ही आकार कट केलेला होता ना त्या पद्धतीने अस्तरवरती टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मेन जो कपडा होता तो कट केला आणि याला छोटे छोटे कट्स देऊन घेतलेले आहे. कट्स दिल्यानंतर परत एकदा एक टीप मारून घेतली मी व्ही आकारावरती आणि आता आपण याला करणार आहोत पलटी. तर बघा अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये हे तयार होतं. बघा हा जो आपण कोन बनवलेला आहे तो अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला एक फिनिशिंगची टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे जिथे आपला कोपरा आहे ना तिथे अगदी व्यवस्थित हाताने क्लिअर प्लेन करून घ्यायचा आहे आणि नंतर पुढच्या साईडची सुद्धा टीप आपण मारून घेणार आहोत. तर बघा इथे हा जो पार्ट आहे तो आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता कॉन्ट्रास्टमध्ये याला डिझाईन बनवायची आहे. तर अगदी परफेक्ट असा मला कपडा मिळालेला होता साडीच्या कलरचा आणि हा मी मार्केटमधून आणलेला होता. आणि आमच्या इथे ना एक बाबा बसलेले असतात एका ठिकाणी, मी जेव्हा कधी जाईल ना तर तुम्हाला दाखवेल ते ठिकाण. अगदी स्वस्त कपडे मिळतात कधी कधी.
तर हा मी आणलेला होता पन्नास रुपयाचा. तर बघा याचे ना आपण डबल फोल्ड केलेला आहे. तर जे आपण डिझाईन कट केलेली होती सात साडेसात इंचाची, त्याच्या दीड इंच एक्स्ट्रा म्हणजेच आपण इकडे हा जो कपडा आहे ना मी कट केलेला आहे नऊ इंचाचा उंचीला, आणि रुंदीला जो आहे ना तो मी कट केलेला आहे आपली जी छातीची घडी आहे ना त्याच्या डबल. तर छातीची घडी होती आपली अकरा ते साडे अकरा इंचाची, तर मी इकडे हा बावीस इंचाचा कपडा रुंदीला कट केला. याचा सेंटर पॉईंट काढलेला आहे. बघा व्यवस्थित बघायचं आहे मी डिझाईन कशी बनवते आहे. तर आपल्याला पाहिजे तसं इथे ज्या प्लेट्स आहेत त्या कमी जास्त आपण घेऊ शकतो. तर सेंटर पॉईंट अगोदर काढला, त्याच्यानंतर मी दीड दीड इंचावरती अशा पद्धतीने चॉकने मार्क करून घेतलेला आहे. तर हे दीड दीड इंचावरती मार्क मार्किंग जे आहे ते झाल्यानंतर आपल्याला याला अगदी फिनिशिंगमध्ये अशा प्लेट्स येतात. तुम्ही जर का अंदाजे म्हणजे तुम्हाला जर ही डिझाईन नुसत्या प्लेट्स घ्यायच्या असतील तर तुम्ही याला बारीक बारीक सुद्धा प्लेट्स बनवू शकता.
एक आड एक सोडून द्यायचे आहे, म्हणजे तीन इंचावरती अशा पद्धतीने ह्या प्लेट्स येतील आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात.
तर दोन्ही साईडला मी सेंटर पॉईंट सोडून देऊन दीड दीड इंच अंतरावरती प्लेट्स ह्या टाकून घेतलेल्या आहेत.
आणि कपडा आणताना आहे ना थोडंसं जास्त आणलं ना तर मी हा कपडा जो आहे तो मलाही याचा ब्लाऊज शिवायचा होता, दीड दीड इंच अंतर हे टाकलेलं आहे.
अगदी व्यवस्थित अशा लास्टपर्यंत मी या बघा अशा पद्धतीने तर मी जास्त आणलेला आहे, अगदी व्यवस्थित असं बघायचं आहे.
तर सेंटरच्या तिथून बघा, तर हिला डिझाईनसाठी मी आणलेला होता पन्नास रुपयाचा आणि मला ही ब्लाऊज शिवायचा आहे.
तर एक लाईन सोडून द्यायची आहे म्हणजे दीड इंचाची आणि तीन इंच व्यवस्थित बघा.
तर मी म्हणजे मॅचिंग साडी आहे माझ्याकडे, एक दोन साडीवरती तो ब्लाऊज होणार आहे, त्याच्यामुळे तर इकडे बघा वरच्या साईडला आता बघा जसं आपले प्लेट्सच्या दिशा आहेत ना त्याच पद्धतीने फक्त थोडंसं
तर मधली जी लाईन आहे ना ती सोडून द्यायची आहे दीड इंचाची आणि डायरेक्ट दुसरी लाईन पकडायची आहे. तुम्ही जसं करते त्या पद्धतीने बघा एकदा समजला नाही तर डबल रिपीट करून बघा. मधली लाईन सोडून दिली म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या तीन तीन इंचाच्या तयार होतील.
खालची साईड जी आहे ती आपण एकावरती एक ठेवली आणि जी वरची साईड जी आहे पेपरवर अगदी कमी रुंदीचा आहे अंतरावरती या प्लेट्स म्हणजे दोन्ही साईडला आपण या सेंटर पॉईंटवरती करायचा अर्धा इंच मी ठेवलेला आहे.
कारण का मधला जो आपला कपडा आहे तो थोडासा अगदी कमी रुंदीचा आहे, त्याच्यामुळे म्हणजे दोन्ही साईडला आपण या सेंटर पॉईंटवरती मार्जिन जे आहे आणि नंतर कपडा कट करायचा, म्हणजे तुमचा चुकणार सुद्धा नाही.
म्हणजे मधली जी दीड इंचाची आहोत, तुम्ही याला हवं तर प्रेस पण करून घेऊ शकता, म्हणजे अगदी परफेक्ट येतं.
आता मेन कपडा मी घेतला आणि बरोबर जसं मी मार्क केलं चॉकने त्याच पद्धतीने तुम्ही याला बॉल पेननी म्हणजे पिना ज्या आहेत तर बरोबर आपण जसं चॉकने मार्क केलेला आहे त्या सेंटर मला कशी सवय सेंटर ठेवायचा आहे मेन कपड्याचा डायरेक्ट इकडे टिप मारून घ्या.
तर हे जे उरलेलं मधलं अंतर होतं ना हे मी घेतलेलं आहे अस्तरचं आणि आहे बरोबर अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली डिझाईन आहे ती बरोबर त्याच्यानुसारच येईल आहोत अगदी फिनिशिंगमध्ये.
तर तुम्हाला इथे समजलंच असेल की ही डिझाईन कशा पद्धतीने रेडी होणार आहे.
तर बघा
इकडे टिप मारून घेत आहे. तुम्ही बघ बघत असाल की सेट करताना हे अगदी बरोबर आपल्याला हे सेट करायचं आहे की जेणेकरून दोन्ही साईडचं अंतर जे आहे ते अगदी इक्वल दिसणार आहे. त्याच्यासाठीच आपण जो अस्तरचा कपडा होता ना तो फेकून द्यायचा नाही आहे, जो मधला आपला तुकडा निघालेला होता तो, आणि त्याच्यानुसारच आपण मार्क करून ही टिप मारून घेत आहोत. दुसऱ्या साईडलाही आपण त्याच पद्धतीने टिप मारून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो कपडा होता ना तर आपली चॉकच्या मार्किंगनुसार आपण ते कट करून टाकलेलं आहे आणि परत एकदा एक फिनिशिंगची टिप मारून घेतलेली आहे. तर तुम्ही बघा इथे ह्या प्लेट्स आहेत त्या अगदी मस्त तयार झालेल्या आहेत आणि कपडाही कुठे. तर इथे बघा ब्लाऊजची फिनिशिंग ना धागा बदलण्यावरती, लेसचा कलर कुठला आहे याच्यावरती पण अवलंबून असते. तर आपण ह्याला आहे ना लेस लावत आहोत, कॉपरची साडी आहे म्हणून. तर मी धागा बदलत आहे बघा इकडे, आणि धागा बदलल्यामुळे ना हा पिंक कलर जो आहे तो लेसवरती अगदी उठून दिसणार आणि पूर्ण फिनिशिंग जाणार, त्याच्यामुळे मग मी धागा वगैरे चेंज केला आणि नंतर आपण याला लेस लावून घेणार आहोत. तर तुम्ही या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, थोडा वेळ लागेल, कस्टमरला समजावून सांगायचं आहे, कस्टमरला पटवून द्यायचं आहे की आपण ह्या ब्लाऊजसाठी काय मेहनत घेतलेली आहे. तर समोरचं कस्टमर जे आहे ना ते अगदी समजदार होतं, कुठलीही झिगझाग न करता किंवा कुठलेही आढेवेढे न घेता त्यांनी जी मागितली ती शिलाई मला दिलेली आहे, त्यामुळे कस्टमरही खुश आणि आपणसुद्धा खुश मैत्रिणींनो. तर इथे बघा मी अगदी परफेक्ट अशी मॅच होणारी लेस अगदी फिनिशिंगमध्ये याला लावून घ्यायची आहे. तर बघा ही लेस जी आहे ना अजिबात म्हणजे धागा याच्यावरती उठून दिसत नाही आहे, मी बरोबर याला धागा चेंज करून लावल्यामुळे. तर लेस आपली झालेली आहे लावून आणि जास्त बटबटीत करायचं नाही आहे की याच्यावरती जर अजूनही एक लेस लावली असती पण मग ते खूप गॉडी दिसतं, फक्त एकच लेसची लेअर आपण दिलेली आहे. त्याच्यानंतर इथे एक शोचं बटन, तुम्हाला हवं तर तुम्ही याच्या खाली अजून एक दोन तीन बटणं लावू शकता, पण मी एकच लावलेला आहे. तर बघा हे व्यवस्थित असं डक करून मी घेत आहे एकदम.
एकदम पॅक केलं ना, पाच सहा वेढे याला घ्यायचे आहेत तरच ते बटन जे आहे ते ब्लाऊज धुतला तरीसुद्धा ते अजिबात निघणार नाही. काय होतं की कस्टमर जे आहे ते नाराज होतं, कारण का त्याच्याकडे दुसरं बटन पण नसतं आणि ब्लाऊजचा संपूर्ण लुक जो आहे तो ह्या डिझाईनवरती अवलंबून असतो. ते जर का निघून गेलं तर मग त्याचा काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे मी हे पाच सहा वेळा चांगलं पॅक करून हे बटन जे आहे ते लावलेलं आहे. त्याच्याखाली तीनही लावले तरी पण काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी अगदी व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये हे बटन जे आहे ते लावून दिलेलं आहे. कस्टमरची कुठलीही तक्रार येणार नाही याच्याकडे माझा जास्त कल असतो आणि कामही असं देण्याचा ट्राय करा, जेणेकरून आपले बाजूला आजूबाजूला कितीही टेलर असू द्या तरीसुद्धा कस्टमर जे आहे ते विचारीच विचारी जे आहे ते आपल्याकडे येत असतं. तर इथे बघा अगदी व्यवस्थित असं आतली साईड जी आहे तीसुद्धा आपण कट करून टाकलेली आहे. तर ह्या पद्धतीने ही बाही जी आहे ती तयार झालेली होती. तुम्ही ना खालच्या साईडला याला आता पाईपवाली लेस आलेली आहे, काच पाईपवाली, तीसुद्धा तुम्हाला भेटते मार्केटला. तर हिला काही ती लावायची नव्हती, त्याच्यामुळे आपण हे असंच ठेवलेलं आहे. आणि ऑलरेडी तिचा पहिलावाला जो ब्ल्यू ब्लाऊज आहे तो पण खूप सुंदर झालेला होता, त्याच्यामुळे हाही ब्लाऊज तिला आवडेल असं मला वाटतंय. तर ही डिझाईन कशी झाली आहे मी याच्यावरती प्रेस पण करून घेतलेली आहे मैत्रिणींनो. आणि सेम पद्धतीने मी अजून एक बाहीसुद्धा ह्याची बनवलेली आहे. तर लगेचच मी तुम्हाला तिचा लुक दाखवते, ती बाही कशी झालेली आहे ती. तर बघा प्रेस केल्यानंतर या प्लेट्स ज्या आहेत ना त्या अगदी व्यवस्थित अशा फिनिशिंगमध्ये दिसतात. सेम त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा स्लीव्ज आपण तयार करून घेतलेली आहे. तर कसा वाटला डिझाईनचा व्हिडिओ नक्की सांगायचा आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.